सख्या रे भाग एकसष्ट. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये यापूर्वीचे सर्व एपिसोड सेव्ह आहेत, कृपया पहा. जान्हवी आणि वेदला एकमेकांपासून दूर असल्यामुळे दोघांनाही रात्रभर झोप आलेली नसते. जान्हवीच्या मनात तर नको नको ते विचार येत होते. का वागले असतील हे माझ्यासोबत असे? माझ्या प्रेमाचा गैरफायदा घेतला यांनी. मी किती प्रेम करत होती यांच्यावर. हेही माझ्यावर खूप प्रेम करत होते. मग असं काय झालं म्हणून यांना माझ्या प्रेमाचा विसर पडला? वेद, अहो तुम्ही खूप हर्ट केलं आहे मला. जान्हवी स्वतःशीच बोलत असते आणि रडत असते. किती विश्वास होता माझा तुमच्यावर. अहो माझ्या विश्वासाला तडा घालवलात तुम्ही. माझं मन अजूनही मानायला तयार नाही तुम्ही असं वागू शकता. पण डोळ्यांनी पाहिलं तेही खरंच असेल ना? ते खोटं नसू शकतं. दुसऱ्या दिवशी पहाटे गेस्टरूम बाहेर वेद येऊन जान्हवीला आवाज देऊ लागतो. जान, दरवाजा उघड. जान्हवी काहीच न बोलता शांत असते. वेद दरवाजा ठोकवतो तरीही. आता तिथे माई येतात. वेद, काय झालं? माई विचारतात. माई, जान आतमध्ये आहे, दरवाजा उघडत नाही. माई जान्हवीला आवाज देऊन बाहेर बोलावतात. दोघांमधील वाद तिसऱ्याला कळू नये म्हणून जान्हवी दरवाजा उघडून त्यांच्या बेडरूममध्ये जाते काहीही न बोलता. वेदही तिच्या मागून जातो. जान ऐक ना, जान ऐक ना माझं. तू समजते तसं मी काही नाही केलं. मी खरं बोलतोय जान. जान्हवी काही न बोलता बाथरूममध्ये जाऊन वेदच्या तोंडावर जान्हवी बाथरूमचा दरवाजा आपटते. जानच्या असं वागण्याचा वेदला खरंच खूप त्रास होत होता. वेद बाथरूम बाहेरूनच जान जान बोलतच सोबत दरवाजाही वाजवणं चालू होतं. तिने रागाने शॉवर सुरू केला तेही फुल स्पीडवर, जेणेकरून त्याचा आवाज ऐकू येणार नाही आणि तिलाही बोलावं लागणार नाही. तिने डोळे मिटले. तिला आठवलं त्याच्या शर्टवरील लिपस्टिकचे उमटलेले ठसे आणि कोण्या लेडीजचे केस. त्या आठवणीने तिची खूप चिडचिड होत होती. त्यामुळे विचार करण्याची तिची क्षमता खुंटलेली. ती विसरण्याचा प्रयत्न करू लागली. पण एवढी गडद आठवण विसरून जाणं तिच्यासाठी शक्य नव्हतं. जान्हवी आता बाथरूममधून बाहेर आली. तिला वाटलं नक्कीच वेद ऑफिसला गेले असतील, कारण बाहेर त्याचा आवाज तिला येत नव्हता. तिच्या आहोंचा कानोसा घेतच ती बाथरूममधून बाहेर आलेली. बराच वेळ ती तिचा राग शांत करण्यासाठी थंड पाण्याचा शॉवर घेत होती. आता केस पुसतच ती वळली आणि समोर पाहिलं तर वेद होता. असं वाटत होतं जणू तो कधीपासून फक्त ती येण्याचीच वाट बघत होता. ती बोलते, मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही.
ती आठवणही सहन होत नाही मला. ती पटकन माघारी वळली आणि जाणार तो जान सॉरी त्याच्या काळजातून आवाज आला तसं जान्हवी जाग्यावरच थांबली. पण मनात चालू होतं, नाही नाही, माझा विश्वासघात केला यांनी. थांबलेली ती पुन्हा जाऊ लागली. त्याचवेळी तिचा दंड पकडला गेला आणि ती मागे खेचली गेली. त्याच्याकडे त्याच्याकडे ओढली गेल्याने किंचित कळवळली ती. अहो काय करता हे? तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मला नाही बोलायचं तुमच्याशी. तुमचा हा प्रेमाचा दिखावा बंद करा. जान्हवी रागात असते म्हणून वेदला बोलत असते. आता वेदलाही जानचा रागच येतो. केव्हापासून तो जानला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती समजूनच घेत नव्हती. वेदला समजायचं तर दूरच, पण ऐकूनही काहीच घेत नव्हती. I said stop. तिला स्वतःकडे वळवून तो रागात ओरडला. त्यालाही आता राग कंट्रोल होत नव्हता. ती दचकली त्याच्या मोठ्या आवाजाने. तिने घाबरून डोळे बंद केले. तिचा निरागस चेहरा पाहून त्याचा राग शांत झाला. I am sorry, वेद जान्हवीला बोलतो. प्लीज जान, एकदा ऐकून घे माझं. त्याशिवाय मी ऑफिसला जाणार नाही. माझं मनच लागणार नाही ऑफिसमध्ये. जान्हवी डोळे उघडते. काही न बोलता त्याच्यापासून पुन्हा दूर जात असते. पण वेद आता तिला दूर जाऊ देणार नव्हता. तिने त्याचा हात झटकला तसं त्याने तिला भिंतीवर दाबलं. तो हळू आवाजात बोलतो, जान, तुझा एवढाच विश्वास आहे माझ्यावर? कोणीतरी मुद्दाम केले माझ्यासोबत हे. म्हणूनच मला काल घरी यायला लेट झालं. जान, तुला आवडणार नाही म्हणून मी ड्रिंक नव्हतं केलं कालच्या पार्टीमध्ये. मी कोल्ड्रिंक मागवलं. ते कोल्ड्रिंक पिल्यानंतर मला खूप अस्वस्थ वाटू लागलं. डोळ्यापुढे अंधार येऊ लागला. त्यानंतर मी ऑफिस केबिनमध्ये गेलो. तिथेच माझ्या रूममध्ये मी बेडवर पडलो. मला काहीच आठवत नाही त्यानंतरचं. मला जाग आली तेव्हा एक वाजला होता. मोबाईलवर तुझे मिसकॉल पाहिले. तू काळजी करत असशील माझी म्हणून मी तसाच धावत पळत तुझ्याकडे आलो. तू बोलली त्यानंतर मी स्वतःला आरशात पाहिलं तेव्हा मला कळलं माझ्यासोबत कोणीतरी बॅड बिहेव केलंय ते. मी सोडणार नाही जान ते जे कोणी असेल त्याला. त्यामुळे तुला एवढा त्रास झाला. माझ्या जानला झालेल्या त्रासाची भरपाई मी वसूल करीन. अजूनही त्याने तिचा दंड घट्ट पकडला होता. आता ती सोडा मला. किती घट्ट पकडलं आहे तुम्ही मला. दुखतंय.
तसा वेद तिला सोडतो. जान्हवी काहीतरी बोलेल या आशेने वेद जान्हवीकडे पाहत होता. पण जान्हवी काहीच बोलत नव्हती. वेद बोलतो, जान बोल ना काहीतरी, असं शांत नको राहूस. जान्हवीला काय बोलायचं सुचत नव्हतं. काल जे पाहिलं त्याच्यावर विश्वास ठेवायचा का आता वेद जे बोलत आहेत त्यावर विश्वास ठेवायचा? म्हणून तिने मौन धारण केलेलं. पण तिचं असं गप्प बसणं काळजावर घाव घालत होतं वेदच्या. ती तिची कपडे वॉर्डरोबमधून काढून बॅगेत ठेवू लागते आता. वेद तिला विचारतो, जान काय करते हे? मी माझ्या आईकडे चालले. मला आता नाही राहायचं इथे. ते ऐकून काही क्षण वेद सुन्न होतो. तो जानच्या हातातील कपडे ओढून घेतो. पुन्हा वॉर्डरोबमध्ये ठेवतो तो. जान, काय बोलते तू हे? तू कुठे नाही जाणार. मी पुन्हा पुन्हा तुला हेच सांगेल, मी काही चुकीचं नाही केलं जान. ती तिचे कपडे अजूनही बॅगमध्ये भरू लागते. वेद तिचा हात पकडतो. Please Jaan, stop this. Don't do this. तू माझ्या डोळ्यात बघ, मग तुला कळेल मी खरा आहे की खोटा. कधी कधी आपल्याला दिसतं तसं नसतं जान, म्हणून तर आपण फसतो. कोणीतरी मुद्दाम असं चित्र उभं केलंय, ते पाहिल्यावर आपल्यात भांडण व्हावं आणि आपण वेगळं व्हावं. पण तू कुठेही जाणार नाहीस. तू अशी मला सोडून गेलीस तर माझं जगणं मुश्किल होईल. तरीही तुला जायचं तर तू जाऊ शकतेस. तुझा विश्वासच नाहीये माझ्यावर, याचा अर्थ मी तुझ्यावर प्रेम करण्यात कमी पडलो. तुझा विश्वास संपादन नाही करू शकलो मी एवढ्या दिवसात. मी तुझ्यावर प्रेम केले पण विश्वास निर्माण नाही करू शकलो आपल्यात. ही माझ्या प्रेमाची हार आहे. तरीही ती काहीच बोलत नाही. तिच्याकडे पाहतच वेद बोलतो, जान मी फक्त तुझाच आहे. तुझ्याशिवाय या जन्मात काय पुढच्या कित्येक जन्मात मला तूच बायको हवी आहेस. मी फक्त आणि फक्त तुझ्यावरच प्रेम केले, तेही पहिले आणि शेवटचे. तू माझ्या प्रेमाला नाही समजू शकली जान, हे माझं दुर्दैव आहे. पण एक गोष्ट तुला आवर्जून सांगतोय, तू जर माझ्या आयुष्यातून अशी निघून गेलीस तर मी सगळं बरबाद करून टाकेल. हा वेद सरदेशमुख संपून जाईल. तुझ्यामुळे मला जगण्याची नवीन आशा, नवीन उमेद मिळाली. ती तू नसशील तर संपून जाईल. वेद जानशिवाय अधुरा आहे जान. बोलून तो जान्हवीचा हात सोडून जाऊ लागतो. याहून आणखी कसं समजावणार होता वेद त्याच्या जानला? हृदयात खूप वेदना होत होती त्याच्या.
वेदला असं स्वतःपासून दूर जाताना पाहून जान्हवीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. ती गोंधळली. तिच्या छातीत धडधड होऊ लागली. एक अनोखी भीती वाटली तिला. खरंच हे मला सोडून चालले की काय वाटलं तिला. तिच्याही नकळत ती मोठ्याने अहो बोलते. तसा वेद जागीच थांबतो. तिच्या फक्त अहोंनी त्याला किती बरं वाटलं तो शब्दात नाही सांगू शकणार. तो गरकन जान्हवीच्या दिशेला फिरतो. खूप आशेने आणि प्रेमभऱ्या नजरेने जानकडे पाहतो. जान्हवी तशीच पळत येऊन वेदच्या मिठीत शिरते. ती वेदला कडकडून मिठी मारते. तोही तिला मिठी मारतो. दोघेही एकमेकांची मिठी, एकमेकांचा सहवास अनुभवत असतात. त्यांना एकमेकांच्या मिठीत सुकून शांतता मिळत होती. दोघेही खूप वेळ एकमेकांच्या मिठीत असतात आता. नंतर वेद जान्हवीला त्याच्या दोन हातावर उचलून घेतो आणि बेडवर बसवतो. तिचे ओले केस तिच्या चेहऱ्यासमोर आलेले, काही खांद्यावर होते. वेद जानच्या नजरेत पाहत तिचे केस हळूवार मागे करतो. Janhvi, I am sorry. अहो चुकले मी. माझ्या वागण्याचा तुम्हाला खूप त्रास झाला. पण मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी तुमचा तो शर्ट तसा पाहिला आणि सहनच नाही करू शकले. तुम्ही फक्त माझे आहात. तुमच्यावर फक्त माझा अधिकार आहे एवढंच कळतं मला. माझ्याशिवाय तुमच्या आयुष्यात दुसरं कोणी मी. ती पुढे बोलणार तर वेद श्श्श तिच्या ओठांवर बोट ठेवून शांत राहा. मला समजतंय जान, तुला काय वाटलं असेल ते. मी नाही रागावलो तुझ्यावर जान. जान्हवी, अहो माझं मन मला सांगत होतं तुम्ही असं नाही वागणार. माझा विश्वास आहे तुमच्यावर. खूप विश्वास आहे माझा तुमच्यावर, अगदी स्वतःपेक्षाही जास्त. असे बोलून ती वेदच्या कपाळावर, डोळ्यावर, कानावर, नाकावर सर्वत्र किस करू लागते. आता वेदकडे पाहत होती ती. वेद त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ आणून तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. दोघेही एकमेकांना किस करत असतात. त्या दोघांचाही एकमेकांना पॅशनेटली किस करून झाल्यावर जान्हवी वेदच्या खांद्यावर डोकं ठेवून त्याचा हात हातात घेत बोलते, अहो कोणी केलं असेल तुमच्यासोबत असं? तुम्हाला काही आठवते का? वेदला नीता त्याच्या पाठीपाठी करत होती हे माहिती होतं, पण कन्फर्म केल्याशिवाय तो कोणाचंच नाव घेणार नव्हता.
जान, मी लवकरच शोधून काढेन याच्या मागे कोण आहे ते. त्यामुळे आपल्या दोघांनाही त्रास झाला. चल आवर लवकर, मी कॉलेजला सोडतो तुला. वेद त्याची तयारी करून रेडी असतो. जान्हवीचं झाल्यावर दोघेही निघणार असतात. काही वेळाने वेद जान्हवीला कॉलेजला सोडून ऑफिसला जातो. ऑफिसमध्ये नीता, बाजी, अर्णव, ऑफिस स्टाफ सर्वांवर वेद एक नजर टाकतो. सगळे हजर असतात. वेदला माहिती होतं त्याच्या मागे मागे नीता करत होती काल. वेद केबिनमध्ये गेल्यावर नीताला कॉल करून बोलावून घेतो. नीता येते लगेच. मनात थोडी धाकधूक असते तिच्या. पण आल्यावर मी त्यातली नाही दाखवत सभ्यतेचा आव आणत बोलते, सर काय काम होतं का? किती वाजता घरी गेली तू? वेद आता डायरेक्ट मुद्द्यालाच हात घालतो. ती थोडं अडखळत, का सर? वेद बोलतो, जेवढं विचारलंय तेवढंच उत्तर दे. सर, साडेनऊला गेली. तू माझ्या मागे पार्टीतून केबिनमध्ये आलेलीस का? सर, ते तुम्हाला. ती बोलतच होती तर वेद, हो की नाही एवढंच सांग. ती हो बोलते. चांगलंच धारेवर धरत होता वेद नीताला. नीता घाबरलेली. संपूर्ण शरीराला कापरं भरलं होतं तिच्या. तुला मी जायला सांगितलं होतं तरी तू माझ्या मागे काय करत होतीस? मला अजिबात आवडलं नाही तुझं वागणं. माझी परमिशन नसताना का थांबलीस तू? त्याची परमिशन, त्याची पनिशमेंट तुला मिळेलच. नीता, सर पण. ती बोलताना अडखळते. वेद बोलतो, जे काय आहे ते बोल, मलाही कळू देत तुला मला काय सांगायचं आहे ते. सर, तुम्ही कोल्ड्रिंक पिल्यानंतर तुम्ही थोडं विचित्र वागायला लागलात. विचित्र म्हणजे कसं? वेद बोलतो. ती बोलते, सर तुम्ही खूप अस्वस्थ झालेलात. तुम्हाला घाम आला होता. तुम्हाला श्वास घेण्यासाठी त्रास होत होता कदाचित. हां, मग त्यानंतर काय? पुढे बोल पटकन. वेद बोलतो, सर मी तुमची मदत करण्यासाठी तुमच्या मागे आलेली. तेव्हा तुम्ही माझा हात पकडून मला तुमच्याकडे ओढलं. मला जबरदस्ती स्वतःच्या मिठीत घेऊ लागलात. मी खूप विरोध करत होती पण सर तुम्ही खूप विचित्र वागत होतात. मला तुमच्या मिठीत खूप वेळ जबरदस्ती पकडून ठेवलेलं सर तुम्ही. शेवटी मी तुम्हाला जोरात धक्का मारून इथून पळून गेले. ते ऐकून वेदही थोडा शॉक होतो. कारण त्याला कालचे काहीच आठवत नव्हते. पण नीता बोलत होती त्यावर त्याने विश्वास ठेवला नव्हता. मी असं काहीच नाही केलं नीता तुझ्यासोबत. तू खोटं बोलत आहेस. तू का खोटं बोलत आहेस ते सरळ सरळ सांग, नाहीतर मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेल. तशी नीता घाबरते.
पण सर, मी खरं बोलत आहे. तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? वेद बोलतो, माझा माझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. मी चुकीचा नाही वागणार यावर. तो लगेच बाजीला कॉल करून, बाजी, आताच्या आता पोलीस स्टेशनला जाऊन एक तक्रार नोंदवायची आहे तुला. ते ऐकून नीता खूपच घाबरते. सर नको ना, कशाला पोलीस कंप्लेंट उगाचच. मी काही नाही केलं. वेद कॉल होल्डवर ठेवून, नीता तूच सर्व काही केलंयस. तूच माझ्या मागे आलेली. पण तू हे असं माझ्यासोबत का केलंस तेच मला कळत नाही. ते आता तू मला सांगशील. सांग, का वागलीस तू माझ्यासोबत अशी? नीता मनातच, हीच संधी आहे नीता तुझ्या मनातील वेदविषयीचे प्रेम व्यक्त करण्याची. ती पटकन बोलते, सर मी तुमच्यावर खूप प्रेम करते. मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं तेव्हापासून मी तुमच्यावर प्रेम करत आहे. मला तुम्हाला हर्ट करायचं नव्हतं सर, प्लीज तुम्ही मला चुकीचं समजू नका. ते ऐकून वेद शॉक होतो. व्हॉट नीता, तुला कळतंय का काय बोलतेस तू ते? वेद बोलतो, मी तुझ्याकडे त्या नजरेने कधीच पाहत नाही. नीता बोलते, सर मी पाहते ना तुमच्याकडे प्रेमाने, खूप प्रेम करते सर मी तुमच्यावर. वेद आता मोठ्याने ओरडतो, इनफ नीता, काहीही काय बोलतेस? एक गोष्ट लक्षात ठेव, ऑफिसमध्ये कामासाठी येतेस ना तर कामच कर. पुन्हा हे असं बेताळ वागू नकोस, नाही तर जॉबवरून काढून टाकेल तुला. पण sir, I really love you sir. काय कमी आहे माझ्यात? का नाही मी तुम्हाला आवडत? सर मी फक्त तुमच्यावर प्रेम केलंय. प्लीज सर मला ॲक्सेप्ट करा तुमच्या आयुष्यामध्ये. तुमच्याशिवाय मी जगू नाही शकणार. तुम्ही मला एखाद्या दिवशी नाही दिसलात तर मी खूप अस्वस्थ होते. तुमच्या आठवणीने, काळजीने माझं मन बेचैन होतं. आता वेद मोठ्याने ओरडतो नीताला, गेट लॉस्ट नीता. ती घाबरते. ती खूप मन घट्ट करून वेदसमोर बोलत होती. वेदच्या वागण्यावरून तिला कळलं होतं वेदला ती आवडत नाही ते. ती रडतच वेदच्या केबिन बाहेर निघून जाते. वेद त्याच्या आराम खुर्चीत रेळून डोळे बंद करून बसतो. नीताला खरं तर या चुकीसाठी तो शिक्षा देणार होता. पण परत नीता त्याच्यावर प्रेम करते हे ऐकून तिच्या प्रेमाचा आदर करतो तो. कोणावर प्रेम करणं चुकीचं नाही, तरी ती चुकली होती खूप. समोरच्याचा विचार न करता एकतर्फी प्रेम करत होती हेही चुकीचंच होतं तिचं. त्यामुळे वेदने तिला एक संधी देऊन माफ करण्याचा निर्णय घेतला. पण नीता कशी वागेल यापुढे तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.